नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला, मी किशोरी ब्लॉगरमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहोत जंगल सफारीला आणि तुम्हीसुद्धा मस्त असं एन्जॉय करा आमच्यासोबतच जंगल safari.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so
या फक्त गाड्या नीट लावा हा. चला चला.
जंगल सफारीला सुरुवात झालेली आहे. पहिले आमचे मुदोड्या घेण्याचे प्लॅनिंग ठरलेलं आहे.
दगडी फेकली असते मग रिटर्न येते ती.
एवढं ह्यांना दोघींना आहे ना, ही बाय आणि ही सानिका, ह्यांना दोघींना स्वतःच्या स्किनची काळजी आहे का आम्ही काळ्या नाही पडू.
बाय जवळ दे चंद्र, मी काटे सुटते.
पडल्या पडल्या. पळसाच्या झाडाची इथे फांदी तोडून आणलेली आणि त्याला मस्त अशी पानं होती. तर पानं आपल्याला म्हणजे आम्हाला तर लागतातच पावसाळ्यामध्ये, मोदक वगैरे वाफवायचं असेल किंवा पानगोळा करतो नाही का, माझी एक रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तर ते असं काही काही बनवण्यासाठी मला ही पळसाची पानं लागतात. तर मी तीसुद्धा खुडून घेतली आणि मस्त अशी पत्रावळ तयार केली. पाहू शकता, छान अशी पळसाच्या पानांची पत्रावळ तयार करून घेतलेली आहे, कारण की त्यामध्ये आम्हाला आता मुदोऱ्या भरायच्या होत्या. मस्त अशी पत्रावळ तयार आहे. चला आता मुदोड्या पण त्यात घेऊन येऊयात. लगेच तिला व्हिडिओ तर करू दे. हा हा हा, सरळ घे, सरळ पान.
केलेली आहे ठेवण्यासाठी.
करवंद अजून जायला लागेल करवंदांना. जा खुशी आहे.
थांब ना तिथं व्हिडिओ. करवंद कुठे आहेत पण?
करवंद हे बघ ना.
दे ना करवंद.
ते मुदोडे आहेत बाबू.
त्या मुदुडे आहेत. आपण
आता ह्यामध्ये आम्ही करवंद भरणार आहेत.
डोमा, ह्याला बोलतात डोमा.
डोमा. हा, ह्याला आमच्याकडे बोलतात डोमा. पळसाचं पान आहे, त्याला असं त्रिकोणी बनवून वाटी टाईप केलेलं आहे. चला, हे घे तुला डोमा.
तरी खायला.
पोरांनी करवंद आणले. ठेचा बनवायला आणल्यात करवंद. चला.
आले का रक्षाल परत चला इकडे. इकडे इकडे.
तिकडं नाही.
या.
तेल काढतोय रे तो.
हा, आता काढा पटापट. खुडा पटापट. नील्या काढ रे.
देतो एवढा सांगतोस, खा खा. नको ते.
हे घे.
ते नको.
होय.
खुडायला लावल्यात मुदोड्या.
इसमें डाल, इसमें.
घ्या ना.
अरे प्या नाही तर मला द्या.
हा.
इथं ताण लागले.
गंगाजल.
ए, आमच्या म्हशीला पण द्या.
ओम नमः शिवाय.
हा, निघतोय निघतोय.
तीर्थ घ्या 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 घ्या, ए घ्या पटापट.
छोटी याच्यात दे खुशीला आमच्या जरा.
पाणी दे रे जे त्याच्यात.
अहो, मी छोटे छोटे ग्लास आणले.
अशा ज्या पद्धतीच्या काही गोष्टी आहेत त्या आपण आपल्या मुलांना नक्कीच शिकवल्या पाहिजेत, नाहीतर काळानुरूपाने त्या अगदी विसरत चाललेल्या आहेत. इथे सगळ्यांनी पाणी पिऊन झाले, आता आम्ही जांभळं आणि करवंद घ्यायला जाणार आहोत. तर खूप पुढे पण एन्जॉय केला आणि व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून त्यामुळे काही गोष्टी दाखवल्या नाहीत, तर पुढच्या भागामध्ये येईल. हा पार्ट 1 असेल, पार्ट 2 लवकरच येईल. आणि छोटीशी पार्टी वगैरे केली मदर्स डेची, तर त्यामध्ये जे एन्जॉय केलं ते सुद्धा तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल.
इथं अहो, आग नाही लागत त्याला.
तर भरभरून असा.